बघा, आपल्या गव्हाणीचं पूर्ण एंड काम झाले या संपूर्ण. इकडली ही धावते, मधनं रस्ता ठेवलेला आहे आपल्याला जायला. आणि बऱ्याच दादांच्या कमेंट होत्या, ताई गव्हाणीला खर्च किती आला, खर्च किती आला. भरपूर असा खर्च झाला या. तसं काही सांगायजोगं नाही. कसं असतं, जे त्याचं बजेट वेगळं असतं, त्याच्यामुळे काही ताई सांगू शकत नाही एवढा खर्च झाला आणि तेवढा असतं. आमचं बजेट वेगळं.
दुसरी म्हणते आपण सांगितलं, दुसरी म्हणते एवढा कशाला लागतो, तेवढा कशाला लागतो.
हा हा, कसं असतं, 17ची 17 तोंड असते. तर परत तुम्हीच म्हणता की नाही का ताई इतका कशाला पैसे, इतका कशाला खर्च लागतो या, त्याच्यामुळे सांगू शकत नाही. जी करतं त्यालाच माहिती असतं. ज्यांनी ज्यांनी केली ना गव्हाण त्यांना माहिती किती खर्च येतो, काय होतो. तसं आता आम्ही केली त्याच्यामुळे आम्हाला माहिती आता किती खर्च आला, काय झाला. ज्याचं त्याचं बजेट वेगळं, त्याच्यामुळे तसं काय सांगू शकत नाही किती खर्च आला. बघा, आपण एक नंबर काम केलंय क्वालिटीचं, मिस्त्रींनी मस्त काम असं करून दिलंय आमचं. नातखुळा काम केलं या. थोडंसं बाकी राहिलं या, भरपूर नाही, असं थोडं संडास बाथरूमचं काम राहिलंय, ती पण थोड्या लवकरच करून देणारच आहे ते. पण कसं बघा इकडं आपल्या गायांचं कसं खाणं पिणं चाललंय. तुम्हाला पूर्ण आता गव्हाण दावून घेते पहिल्यापासून.
ते म्हणतोय असला खड्डा भरला
हा
फिरून चालू आहे का काय?
हा, मग काय
मग नाही.
हा बघा इकडं तेवढं भिताडाचं थोडंसं काम बाकी राहिले, पाठीमागून बी प्लास्टर राहिले. बोला.
इतका खडा घालायचा इतका फक्त माझं मुंडकं वर ठेवायचंय पुरायचा ह्याच्यावर बांधकाम करून.
संडास बाथरूमचा खडा खानते तर बघा, जेसीबी यायला आतमध्ये साधनच नाही.
हे जेव्हा असलं जबर सलाप टाकतो, चायनील बिनेल टाकून ह्या सलाप टाकला, टाकीवर टाकीवर खुराकाची थापी बसली पाहिजे, जागा वायाला जाणे काम नाही.
किती माती निघली या, तिकडं बी भरपूर टाकली माती पहिले अगोदर. अजून खांदायचा या. ह्यो आपला पाण्याची टाकी ठेवायचा कट्टा आहे. आपला जो बॅलर आहे का तो बॅलर, फिटर, आणखीन केंड आपली ही पालती घालण्यासाठी ही पूर्ण असा कट्टा बनवून घेतला या. बघा कसं काय कट्टा बनवला या. लागणारी जी जी लागणार मिशन आतमध्ये ठेवायची, पलीकडल्या शेडमध्ये आहे ना तिकडं ठेवायची या दुधाची मिशन, त्यामुळं काय नाही टेन्शन. पाणी भरपूर वेळा मारले या. गायांचं हाल चालले तो ह्या गव्हाणीमुळं भरपूर असं गायांचं हाल चालले. बघा आणखीन केनेलमध्ये पाणी आमच्या इकडं बघा.
केनेला आणखीन भरपूर पाणी आहे. इकडं केळी आमची, इकडं केळीचं झाड या. घेवड्याला शेंगा किती लागले दावते तुम्हाला. आत्ताशी माल लागायला लागलाय घेवड्याला आपल्या. काही इथं घेवड्याचा वेल आहे, शेवगा या. शेवग्याला पण शेंगा लागल्यात भरपूर. शेवग्याला कंपल्सरी शेंगा असतात, त्याच्यामुळे शेवग्याचं नाही काय टेन्शन. घेवडा आपल्या सीताफळीच्या याला वर झाडावरती येल लावला या. हवा का असा हवा शेंगा अशी लागल्या दिसल्या. हवा का शेंगा, इथं शेंगा आहे. मस्त अशा शेंगा लागल्यात, पण तोडायचंच आता मोठी अडचण येते तोडायची. वरती येल गेला ना भरपूर अशी अडचण येते. इकडे बघा कसं काय छान शेंगा लागल्यात, गोसची गोसच लागलीत मस्त मस्त असा वेल आलाय. इथं आपली लिंबुनी या. लिंबुनीला बी आता भरपूर फुलं लागायला लागलेत चांगले. आता लिंब पण आपल्याला घरची येतात, काय आता अडचण नाही. इथं शेवगा ह्यो दिसला का आपला शेवगा? शेवग्याला भरपूर फुलं लागलेत, कवळ्या कवळ्या शेंगा बी इथं वरती. कारल्याचं आता बारच संपलं. कारल्याचा पण येल होता, पण आता कारल्याचा बारच संपला. चारा आणून ठेवलेला, ऊस आणलाय, मुरगा स्किंग आणलंय आपलं.
नाही तात्या, आता ठेवणार मी अजून एक मिनिट नाही झालं.
हिथं आपली कुटी या बघा. आणि हिथं आपली विटा करायची मिशन आहे या.
काय हा?
बाक्या बसलाय निवांत बघा इकडं. बैल आहे ह्यो आपला.
अहो, तात्या, खोटं बोलून गेलो मला.
ऊसाचा चारा भरपूर असा शिल्लक राहतो, सरता सरत नाही उलट. हिने खाल्लंय, काय खातेत कायचा राहतो बघा इकडं. काय वा
अरे ते बाबा नाही.
टेपू आहे आत्ता होता मागा नाही का तिथं तुम्ही ठेव. अशी मजा आहे गायांची आता पाणी प्यायची, मनमुक्त किती बी पाणी प्या.
ह्याच्यात लय गार पाणी राहिले बरं.
हा ना, ते नवीन बांधकाम आहे ना त्याच्यामुळं.
लय गार पाणी राहिले, लय गार पाणी, बारकावानी पाणी.
पण गायांचं मनमुक्त पाणी प्यायचं भागतंय ना.
मग तर माझी टेन्शनच नाही.
तिथनंच सोडायच्या आणि तिथंच बांधायच्या. अजून तर काहीच नाही, चारान बिरान खायला झाल्या मग तर काही टेन्शनच नाही. कसं असतं, कष्टाने कमी उलं ना त्याची कळकळ खरंच कळती. आणि ज्याचं हरामाचं आहे ना त्याला काय नसतं.
आपण भरपूर असं ह्याला रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्या कष्टाची चीज ही आपलं, तेव्हा कुठंतरी काहीतरी बघायला भेटतं या. नाही कष्ट केल्यावर काय बघायला आणि काय करायला भेटायचं. असं पाणी बी लगेच त्यातलंच मारायचं. <laughs> इकडं तिकडं, हे काढली इकडं आणि ती काढली तिकडं. आबा का असं. गार राहिली नुसती गव्हाण, सांगायजोगच नाही. झाली मिशन जोडायची सुरुवात, झाली मिशन चालू. हवा का असं मगाने इथलंच पाणी घ्यायचं, इकडं मिशन जोडली. आ थांबा काढते एकच मिनिट. मिशन मधली घाण काढतात, पाईपात काय घाण गुंतलेली ना ती घाण काढी. बघा इकडं कस काय बहाला नाही फिला नाही काहीच नसतो, मांडी घालून बसायचं. मिशन लोडवर येते जरा, काहीतरी पाईपात गुंतलं या, त्याच्यामुळे आवाज मारते या. उद्याच्याला बघू आता, आजच्या दिवस चला चलून द्या अशीच, इलाज नाही त्याला. चला आता बाय बाय, हिदच करतो ती एंड. कसं आहे, लय उशी लय लांब होतोय, मोठा हिडी होतोय, त्याच्यामुळे हिदच आता एंड करू. मग असं जोडलंय मिशन. आता उद्याच्याला मिशन बी स्वच्छ करून घेऊ, जरा लय खराब झालं या.